हॅलो, आजचा व्लॉग खूपच स्पेशल आहे. आज यांचा निरोप घेऊन मी निघाले माझ्या बाबांच्या घरी मुंबईला जायला. संध्याकाळी पाचच्या तेजस एक्सप्रेसने मी जाते. वंदे भारतनंतर तेजस ही सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. खरं तर यावेळी मला वंदे भारतनेच जायचं होतं, पण ती कणकवलीवरून सुटते आणि आमच्या कुडाळला तिचा हॉल्ट नाही आहे. यावेळी मी बघितलं की कुडाळ स्टेशनमध्ये थोडासा बदल झाला आहे, काहीतरी काम सुरू आहे म्हणे. संध्याकाळचे साधारण पावणे पाच वाजले होते. स्टेशनवरती भरपूर ऊन होतं आणि त्यात आज तेजस अर्धा तास लेट होती. तर फायनली माझी ट्रेन आली. तेजसच्या एक्झिक्युटिव्ह कोचची बुकिंग यावेळी मी केली होती. आजचा प्रवास एकट्यानेच करायचा असल्यामुळे सेल्फ पॅम्परिंगला कुठेच कमी पडू द्यायचं नाही असं मी ठरवलं होतं. तेजसची साईड विंडो आणि विस्टाडोमची विंडो मला सेमच वाटली. पूर्वी मोस्टली आमची रात्रीची ट्रेन असायची. सकाळी उठल्यावर कुडाळ येईपर्यंत खिडकीच्या बाहेर बघत बसायचं. गाई म्हशी चरताना दिसायच्या, मोठमोठ्या नद्या, काही ठिकाणी खेळणारी लहान मुलं, एखाद्या घराकडे जाणारी छोटीशी पायवाट, लोकांची बहरलेली शेती, हे सगळं बघायला मज्जा यायची. संध्याकाळी स्नॅक्ससाठी मी घरूनच रोस्टेड ओट्स आणि त्याच्यामध्ये बेसन लाडू मिक्स करून आणला होता. हेच काय ते सध्या माझं काय म्हणू शकतो आपण क्रेविंग फूड किंवा असं खूप मस्त असं खाणं होतं. बरोबर साडेसात वाजता तेजस रत्नागिरीला पोहोचली होती. म्हणजे कुडाळ ते रत्नागिरी हे अंतर आम्ही दोन तासात पार केलं होतं. बरं, आता इतकं या ट्रेनमध्ये आलेच आहे तर निदान त्यांचा चहा तरी घेऊयात म्हणून मी चहा घेतला. थंडगार ए सीमध्ये चहाचे दोन घोट घेतल्यावर खूप वॉर्म फील झालं. रात्री ठीक साडेआठ वाजता गाडी चिपळूणला पोहोचली. स्टेशनवर ही मंडळी दिसतायत ना, ती सगळी जनशताब्दीची आहेत. आज जनशताब्दी बऱ्यापैकी लेट आहे असं ऐकलं. साडेनऊ वाजता मी घरूनच करून आणलेला डब्बा उघडला. वरण भात आणि फ्लॉवरची भाजी असा सात्विक मेनू होता. एरवी प्रवासात मी काही इतकं सात्विक खात नाही, पण सध्याच्या हेल्थ कंडिशनमुळे माझ्यावर काही रेस्ट्रिक्शन्स आहेत. एनिवेज, आजच्या ट्रेनमधल्या या जेवणाचा शेवट मस्तपैकी या ताकाने केला. रात्री साडे अकरा वाजता पनवेल आणि मग बरोबर तासाभराने ठाणे आलं. ठीक एक वाजता मी सी एस टीला उतरले. सी एस टी स्टेशन बघून काय बरं वाटलं सांगू. चला तर मग आता तुमचा निरोप घेते. आजचा व्लॉग हा तेजसच्या छान प्रवासासाठी होता. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.